तुम्ही त्यातले तर नाही ना ज्यांच्या तोंडाला चवच नाही किंवा एकच भाजी आहे म्हणून खायचा कंटाळा आलाय किंवा भाजीच नको असं पण होतंय. तर मग अहो मी सांगते तसं एकदा करून बघा. बघा दोन तीन कांदे शोधा, मस्त ते कांद्याची साल काढून उभे चिरून घ्या, मस्त हाताने खुल्ले करा. त्यानंतर कुठेतरी लिंबू आपल्या फ्रीजमध्ये बघावं असेलच, एक लिंबू घ्या, ते छान चिरा, थोडीशी कोथिंबीर चिरून घ्या. हा कांदा काय मस्त दिसतोय उभा चिरलेला, त्याच्यावर मस्त असं लिंबू पिळा, मस्त तिखट घाला आणि धनेपूड घाला आणि जी बारीक चिरलेली हिरवी गार कोथिंबीर होती ना ती सगळी वरून पेरा. त्यानंतर घाला चवीनुसार मीठ, मस्त हाताने एकजीव करा, सगळीकडे मसाला लागला पाहिजे. काय दिसतोय कांदा? आता चला दम देऊया. मस्त वाटी ठेवा किंवा काही पेपर असेल तो ठेवा, त्यात तो ल कोळसा घाला, वरनं तूप घाला, मस्त दम देऊन झाला की घरात कुठली पण भाजी असू देत, सुकी पातळ कुठली पण, आणि रश्श्याची ती घ्या, भातावर घाला, मस्त तोंडी लावायला कांदा घ्या.